अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशाला सुरुवात करते. तर भक्त हो, 31 मार्चला आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन, ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत. आता तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी काही माझे अनुभव, त्याचबरोबर माझी खूप दिवसांची इच्छा होती स्वामी महाराजांची एक प्रभावी सेवा करायची होती, पण ती सेवा करायची राहून जात होती, म्हणजे त्याला सुरुवातच होत नव्हती. तर महाराजांवर सोपवलं आणि शेवटी महाराजांनी त्या सेवेला सुरुवात करून घेतलेली आहे. तर स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त मी कुठल्या सेवा करणार आहे आणि मी मागच्या वर्षी कुठल्या सेवा केल्या, त्याचे मला काय अनुभव आले हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. कारण काय असतं, एखाद्याच्या तोंडून आपण जर ऐकलं ना की त्यांनी अमुक अमुक सेवा केली आणि त्याला असा छान अनुभव आला, तर आपलीसुद्धा इच्छा होते की आपणसुद्धा अशी सेवा करावी. विश्वास ठेवून सेवा केली तर 100% अनुभव येतोच. तर मी तुम्हाला आज एकच सांगते की मी जसं म्हणजे महाराज जशी माझ्याकडून सेवा करून घेता येत ना, तर मला महाराजांनी आजवर कधी निराश केलं नाही. म्हणजे बऱ्याचदा असं झालं की मला जे हवं आहे ना ते महाराजांनी दिलं नाही, तर त्यापेक्षासुद्धा वेगळं आणि खूप चांगलं दिलेलं आहे. त्याचा मला म्हणजे कालांतराने अनुभव आलेला आहे की अरे ही गोष्ट आपल्यासाठी योग्य होती बरं, महाराजांनी म्हणूनच आपल्याला ही दिलेली आहे. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख हा एक भाग आहे, कारण आपलं पूर्व प्रारब्ध म्हणा किंवा काही नशिबाचे भोग असतात, ते भोगल्याशिवाय आपल्याला सुख प्राप्त होत नाही. त्यामुळे आपल्याकडे संयम असायला हवा आणि स्वामींच्या सेवेत आलात म्हणजे आपण आलेलो नाही, महाराजांनीच आणलेलं आहे. खूप जण बघा स्वामी महाराजांच्या केंद्रासमोर सुद्धा काही लोक राहणारे आहे, शेजारी राहणारे आहेत, पण ते सुद्धा दररोज आरतीला जात नाही किंवा महाराजांच्या दर्शनाला जात नाही, त्यांना कुठलीही ओढ निर्माण होत नाही. म्हणजेच काय, तर महाराजांची ज्यांच्यावर कृपा असते ना, तर असे लोक 5-10 किलोमीटर अंतराहूनसुद्धा जिथे स्वामींचं केंद्र मठ आहे तिथे आरतीला जाण्याचा प्रयत्न करतात. म्हणजेच काय, महाराजांची ज्यांच्यावर कृपा असते महाराज त्यांनाच दरबारात बोलवतात. तर बघा, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, स्वामी महाराज म्हणजे ब्रह्मांड नायक आहेत. आणि बघा, आपल्या आयुष्यात जे काही दुःख आहे ना, ते दुःख तुम्ही फक्त महाराजांच्या चरणावर ठेवा, महाराजांना एकदा सांगून बघा आणि महाराजांवर विश्वास ठेवून सेवा करत राहा. तुमचं जे दुःख आहे एका वर्षात नाही कमी झालं ना, तर दुसऱ्या वर्षी तुम्हाला त्या म्हणजे छान अनुभव येईल. तर बघा, आता मी सेवेमध्ये खूप वर्षापासून आहे, म्हणजे महाराजच करून घेत आहेत. मला आता 11 वर्ष पूर्ण होतील माझी महाराजांची सेवा आहे. आता जे काही दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये सांगितलेले जाते की 3 अध्याय वाचणं, 11 माळी जप करणं, नित्यसेवा, तर ही नित्यसेवा माझी कंप्लीट 5 वर्ष झाले पूर्ण झाले की ही मी सेवा करत आहे, म्हणजे होतील या आपल्या प्रकट दिनापर्यंत. तर मी 5 वर्षापूर्वी प्रकट दिनापासूनच अशी सेवा सुरू केली होती आणि ही नित्यसेवा माझी जेव्हापासून करत आहे तर मला पहिले 2-3 वर्ष एवढा जास्त काही अनुभव आला नाही, पण या 2 वर्षामध्ये मला खूप सुंदर महाराजांचा अनुभव आलेला आहे. मी शब्दातसुद्धा सांगू शकत नाही की मला किती छान अनुभव आला. जी गोष्ट मला स्वप्नात म्हणजे वाटायचं की हे असं आपल्या आयुष्यात असावं बरं का, हे आपल्याला असं मिळावं, आणि ते मला महाराजांनी दिलेलं आहे. म्हणून खरंच मी जोपर्यंत म्हणजे जिवंत आहे किंवा या माझ्या शरीरामध्ये जोपर्यंत प्राण आहेत ना, तोपर्यंत फक्त आणि फक्त मी माझ्या महाराजांचं कायम नाम घेत राहणार. महाराजांना कधीच विसरणार नाही किंवा मला तो विसर पडूच नये अशीच मी महाराजांना प्रार्थना करत असते. कारण भक्त हो, मी जे काही मला महाराजांनी दिलं आहे ना ते मी तुम्हाला पुढच्या वर्षीच्या प्रकट दिनाला नक्की सांगेल. कारण तोपर्यंत काही गोष्टी असतात की ज्या काही आहेत त्या आपल्याला आपण त्या अशाच गुपित ठेवलेल्या चांगल्या असतात. जोपर्यंत आपलं ते काम पूर्ण होतं आहे आणि पूर्ण झाल्यावरती प्रत्यक्षात दाखवणं एक वेगळीच मजा असते. आणि तसंच मी महाराजांना म्हटलं होतं की जेव्हा सगळ्या गोष्टी क्लिअर होतील तेव्हाच महाराज मी म्हणजे इतरांशीसुद्धा शेअर करेल. म्हणून मी आज तुम्हाला फक्त एवढंच सांगते की माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुम्हाला इथे ज्या काही सेवा सांगत असते ना, या सेवा तुम्ही मनापासून करा. मी सांगते म्हणून नाही, कारण मला अनुभव आला आहे म्हणून सांगते. तुमच्या आयुष्यात दुःख आहे, खरंच खूप कमेंट्स आहेत की ताई आम्हाला नोकरीसाठी सेवा सांगा, ताई आम्ही कर्जबाजारी झालो आहोत त्यासाठी सेवा सांगा. संतती प्राप्तीच्या तर खूप कमेंट्स असतात. खूप म्हणजे 99% आपल्याकडे संतती प्राप्तीसाठीच कमेंट्स आहेत. खूप जणांना अनुभव आला आहे, काही जणांच्या आयुष्यात खूप दुःख आहे आणि कमेंट्स वाचून मलासुद्धा खूप दुःख होतं. त्यावेळी मी महाराजांना नक्की प्रार्थना करत असते की महाराज आज अशा अशा कमेंट्स वाचल्या आणि खूप वाईट वाटते, तर यांचं दुःख आहे ते दूर करा. तुम्ही म्हणाल सेवा सांगायच्या तर तुम्ही आज वेगळंच काहीतरी बोलता, पण बघा बऱ्याचदा आपल्याला मोटिवेशन करणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आज मी तुम्हाला थोडंसं मोटिवेट करत आहे. तर बघा, काल शनिवार होता आणि गुरुवारी म्हणजेच गुरुवारपासून 6 तारखेला गुरुवारपासून मी तारक मंत्राच्या सेवेला सुरुवात केली. जसं की आपला मासिक धर्म येऊन गेला आणि लगेच आपण 5व्या 6व्या दिवसापासून सेवेला सुरुवात केली तर आपल्याकडून एक चांगली 25-26 दिवसांची छान सेवा घडते. म्हणजे काय तर मासिक धर्म होऊन गेल्यावरच या सेवेला सुरुवात केल्यामुळे आपले खूप छान असं 21 दिवसांची सुद्धा सेवा कंप्लीट होते. तर मी गुरुवारपासून तारक मंत्राच्या सेवेला सुरुवात केली. नंतर शुक्रवारपासून मला पारायण सुरुवात करायची होती गुरुवारपासून, पण मग मी म्हटलं की शनिवारपासून करूयात, कारण गुरुचरित्राचं सुद्धा आपण पारायण हे शनिवारी सुरुवात करतो. आणि मी बऱ्याचदा नित्यसेवा जेव्हा मला करायची असते ना, तर तेव्हा मी शनिवारपासूनच सुरुवात केलेली आहे. आणि त्याचमुळे मग माझी इच्छा अशी झाली की जे काही आपल्याला स्वामी चरित्र सारामृत स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त, त्याचबरोबर स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे, तर 21 दिवसांची सेवा न करता माझी 2 वर्षापासून इच्छा होती की मी 108 पारायण करावे. आणि हे मला आमच्या केंद्रातील दादांनी सांगितले होतं की तुम्ही एकदा 108 पारायण करून पहा. त्याच दादांनी मला सांगितलं होतं की 108 स्वामी महाराजांच्या केंद्रात येऊन तुम्ही आरती करा आणि बघा तुम्हाला किती सुंदर अनुभव येईल. तर मी खरंच सांगते, म्हणजे त्या दादांना मी अजून बोलले नाही की तुम्ही सांगितलं मी 108 आरत्या केल्या, पण त्या आरती करताना माझ्याकडून खूप खंडन पडलेलं आहे. तरीसुद्धा महाराजांनी मला जे हवं होतं ते दिलेलं आहे. ते सुद्धा मी नक्कीच आमच्या केंद्रामधील सुद्धा माझ्या ज्या स्वामी भक्तताई आहेत किंवा जे दादा आहेत नेहमी मला मार्ग दाखवतात, त्यांनासुद्धा मी ते सांगेल. पण अजून 1 वर्ष त्याला टाईम आहे. तर बघा, त्यांनीच मला सांगितलं होतं 108 पारायण तुम्ही एकदा करून बघाच. आणि माझ्यासुद्धा मनात नेहमी इच्छा व्हायची की 21 पारायण तर आपण म्हणजे नेहमी करतोय. मी आधीसुद्धा 21 पारायण खूप वेळा केलेले आहेत. अगदी प्रत्येक वर्षी माझी अशी ही सेवा चालूच असते. आता यावेळी मी काल शनिवारपासून 108 स्वामी चरित्र सारामृत हे पारायण चालू केले आहेत. आणि महाराजांची इच्छा होती म्हणून महाराजांनी ही सेवा माझ्याकडून करून घेत आहेत. महाराजांना विनंती केलेली आहे की खंड पडू देणार नाही, तुम्हीसुद्धा मला म्हणजे सहकार्य करा किंवा जे काही अडीअडचणी येतील त्यामधूनसुद्धा मला मार्ग दाखवून तुम्ही माझ्याकडून हे पारायण खंड न पडता करून घ्या. आता बघा, एक दिवसामध्ये एक किंवा मग एक दिवसामध्ये 2 असं मी बोललेली आहे संकल्पमध्ये. आणि म्हणजे मला स्वामी पुण्यतिथीपर्यंत 108 कंप्लीट करायचे आहेत. पण जर नाही झाले तर मी असं बोलले की मी खंड न पडता म्हणजे दररोज एक तर करणारच आहे. 108 दिवसात मला हे पारायण करायचे आहेत. मग मी एका दिवसात 2 केले तर माझे कमी कालावधीमध्ये हे पारायण पूर्ण होतील. आणि सध्या तरी तोच प्रयत्न आहे की मला एका दिवसात 2 करायचे आहेत. काल शनिवारी मी सकाळी देवपूजा वगैरे केली, नित्यसेवासुद्धा मी कालपासून कंटिन्यू करत आहे. म्हणजे आधीसुद्धा चालू होती, पण बऱ्याचदा खंड पडला की मग मी दुसऱ्या दिवशी 1-2 दिवसाची वाचून कंप्लीट करते. तर आता यावेळी असं नाही, यावेळी मी बोलले की मी नित्यसेवासुद्धा रोजची रोज करेल, म्हणजे आजची उद्या असं अजिबात नाही. आता माझ्यासाठी हा एक टास्क आहे आणि यामध्ये खरंच मी नक्कीच पास होणार. कारण बघा, बऱ्याचदा काय होतं, खूप अडीअडचणी येतात ना, त्यावरती सुद्धा मात करायला आपण शिकलं पाहिजे आणि महाराज आपल्याला नक्कीच अशी ताकद बुद्धी नक्की देणार. तर आता बघूयात महाराज माझ्याकडून ही सेवा कशी करून घेत आहेत. आता 108 पारायण कसे करावे मी तुम्हाला आधी सांगितलं आहे, पण महाराजांनी मला यावेळी जे सुचवलं त्या पद्धतीने मी सुरुवात केली आहे. काल शनिवारी 8 मार्च म्हणजे मी कालच या सेवेला सुरुवात केली. देवपूजा वगैरे झाली, मग मी नित्यसेवा वगैरे करून घेतली. त्यानंतर मग मी एक नारळ घेतला, त्यावरती एक गुलाबाचं फूल घेतलं आणि थोडीशी खडीसाखर घेतली, थोडेसे तांदूळ पिवळे करून अक्षदा घेतल्या आणि महाराजांना म्हणजे केंद्रातच जाऊन मला हा नारळ ठेवायचा होता. तर तो मी 1-2 दिवसामध्ये केंद्रात जाईल तेव्हा मग पुन्हा एक घेऊन जाणार आहे. माझा हा नारळ जो आहे तर तो मी 108 पारायण करणार आहे, म्हणून संकल्पयुक्त सेवा करत आहे, म्हणून महाराजांना हे श्रीफळ अर्पण केलेलं आहे आणि 108 दिवस त्यांचं जे पारायण आहे ते होईपर्यंत मी हा देवघरामध्येच ठेवणार आहे. मग तो मी एक साईडला उचलून आज पूजा वगैरे केली, तर मग मी तो थोडासा साईडला ठेवला आणि जे काही कलश स्थापना केलेली आहे तीसुद्धा माझी एक देवीच्या इच्छापूर्तीचा तो कलश आहे, म्हणजे तो नारळ आहे त्यावर ठेवलेला कलशावरती, त्यामुळे मग मी तो काढला नाही, तो तसाच राहू दिला. आणि जे काही मी महाराजांसमोर श्रीफळ त्यावर एक गुलाबाचं फूल ठेवलं, तर हा माझा संकल्पयुक्त 108 स्वामी चरित्र या सेवेचा आहे आणि तो मला 108 पारायण होईपर्यंत असाच ठेवायचा आहे. त्यानंतर मग मी तो हवन वगैरे करून त्यामध्ये म्हणजे त्यावरती कापूर वगैरे जाळेल किंवा मग तो मी स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जे काही पारायण करतो त्यावेळी हवनामध्ये टाकला जातो, तर तो मी तिथे आवर्जून टाकण्यास नेणार आहे. म्हणजे काय, तुम्हाला जर पारायण करायचं असेल तर नंतर त्या नारळाचं काय करावं अशा कमेंट्स येतात, म्हणून मी सांगते की जर स्वामींचं केंद्र वगैरे तुमच्या जवळपास असेल तर असे तुमचे इच्छापूर्तीचे संकल्पयुक्त सेवेचे जे नारळ असतात ना ते तुम्ही तिथे देऊन जमा करा. म्हणजे तिथं बघा ठेवलेले असतात आणि मग ते हवनामध्ये वापरले जातात, म्हणजे आपल्या मागच्या इडापिडा दूर होतात, आपल्या ज्या इच्छापूर्ती आहे तीसुद्धा पूर्ण होण्यास महाराज मदत करतात. आता मी 108 तांदूळ घेतले म्हणजे अक्षदा, इथे तुम्ही बघू शकता मी मोजून घेतले आणि अखंड घेतले, तुकडा वगैरे बिलकुल घेतलेला नाही आहे. आणि त्यामध्येच एक फूल घेतलं, तर मी केशरीच फूल घेतलं जे महाराजांना फार आवडतं. आणि नंतर मग मी सगळ्यात आधी एक माळ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप केला. माझा जप करून झाला, आता मला संकल्प सोडायचा आहे. तर मग मी हातामध्ये पाणी 3 पळ्या पाणी घेतलं, त्यामध्ये 108 अक्षदा घेतल्या आणि एक फूल घेतलं आणि मग मी संकल्प केला. तर माझं सध्या काय झालं आहे की तुमच्याशी मला देवपूजेचे वगैरे व्हिडिओ शेअर करायला एक अडचण येते की माझ्याकडे जे काही स्टँड वगैरे असतात मोबाईलचे ट्रायपॉड, तर ते दोन्हीही म्हणजे थोडेसे खराब झाले आणि सध्या मग मी जे काही ऑर्डर केलेला आहे तो अजून आलेला नाही आहे. एक आला होता तो एवढा चांगला नव्हता म्हणून तो मी पुन्हा रिप्लेस केला आणि मग मुलं वगैरे सुद्धा नसतात जागेवरती, त्यामुळे मला व्हिडिओ शूट करायलाच थोडीशी अडचण येते. म्हणून मग मी संकल्प कसा करावा किंवा काय ते मी तुमच्याशी शेअर केलं नाही. मग मी संकल्पयुक्त ही सेवा सुरुवात केली. महाराजांना फक्त हेच सांगितलं की माझ्याकडून खंड न पडता ही सेवा करून घ्या, एका दिवशी एक किंवा एका दिवशी दोन या पद्धतीने. आणि मी सेवेचं थोडंसं वेगळं एक रूप आखलेलं आहे. म्हणजे काय, तर सगळ्यात आधी एक माळ श्री स्वामी समर्थ या जपाची करायची, नंतर एक वेळा तारक मंत्र आणि नंतर संपूर्ण 1 ते 21 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे वाचन करायचे. वाचन झाल्यानंतर 11 वेळा आपल्या कुलस्वामिनीचा जप करायचा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. म्हणजे काय, सेवा करतोय ना तर आपल्या कुलदेवांचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मी हे करत आहे. मी आधी तुम्हाला व्हिडिओमध्ये असं सांगितलं नाही, पण काय माहीत मला काल महाराजांनीच मला हे सुचवलं, मी त्यानुसार केलं. कालच्याच दिवशी मला छान अनुभवसुद्धा आलेला आहे. तर या पद्धतीने त्याचबरोबर माझी दत्तस्तुतीची सेवा चालू आहे आणि दर गुरुवारची दत्तबावनीची सुद्धा सेवा चालू आहे. या सगळ्या सेवा करत आता पाहू, जसं तुम्हाला वेळ मिळेल तसे मी व्हिडिओ नक्की शेअर करेल, कारण स्वामींचा प्रकट दिन आणि सेवा एवढ्या आहेत की ज्या सेवा मी स्वतः केल्या, मला अनुभव आले, त्यासुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याचबरोबर खूप महत्त्वाचे असे स्वामी प्रकट दिनाचे उपाय आहेत, 100% अनुभव येणारे उपाय आहेत, ते सुद्धा व्हिडिओ मी नक्की शेअर करेल आणि लवकरच करेल, कारण खूप माझ्या ताईंना उशिरा व्हिडिओ मिळतो आणि मग त्या खूप नाराज होतात आणि कमेंट्स असतात, ताई तुम्ही लवकर व्हिडिओ शेअर का केला नाही. तर यावेळी मी आता माझी सेवा करून वेळ काढून नक्की तुमच्याशी व्हिडिओ शेअर करणार. तर बघा, अशा पद्धतीने मी सेवा करत असतानाच मी 8वा अध्याय वाचन करत होते आणि आपोआप माझ्या अंगाला थोडासा घाम आल्यासारखा किंवा एक वेगळंच मला असं कसं तरी झाल्यासारखं झालं आणि माझं लक्ष दिव्याकडे गेलं, म्हणजे महाराजांनीच ते खेचून नेलं. तर दिव्यामध्ये बघा, मी वात लावताना एकदम अशी टोकदार वात केली होती. तर त्या टोकदार वातीमध्ये तुम्ही बघू शकता आकार कसा झाला आहे. भगवान शिवांचा जसं जटाधारी रूप असतं, मस्तक जसं जटाधारी असतं, त्यावरती छान चंद्रकोर असती, सेम त्याचीच प्रतिकृती इथे उमटलेली आहे. आणि मग मी म्हटलं की हे भोळ्या महादेवा, मी खूप वर्ष झालं तुझी सेवा करत नाही किंवा मी तुझ्यावरती रागवलेली आहे, याचं कारण तुला आणि मला दोघांना आपल्याला माहीत आहे, म्हणून मग तू मला असे तुझे चमत्कार दाखवत आहेस. आणि खरंच ते वाचन करताना मी फक्त माझ्या शंभू महादेवांना आठवलं, म्हणजे माझ्या माहेरी ज्या मंदिरात जाते ते एक आठवलं आणि पुन्हा सेवेला सुरुवात केली. तर बघा, तुम्हालासुद्धा हे दाखवत आहे, खूप सुंदर अगदी हुबेहूब असं छान हे शंभू महादेवांचं मस्तक इथे तयार झालं होतं. हे पहिल्यांदाच झालेलं आहे, एकदा शिवरात्रीच्या दिवशीसुद्धा झालं होतं. जेव्हा आपल्या दिव्यामध्ये अशा प्रतिकृती तयार होतात तर मग समजून जायचं की देवाचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती आहे आणि देव सदैव आपल्यासोबत आहे.
तर या पद्धतीने मी पारायण संकल्पयुक्त ही सेवा सुरू केलेली आहे. आणि मग सायंकाळीसुद्धा एक वाचून घेतलं. आज रविवारचं सुद्धा एक मी सकाळी देवपूजा केली आणि सकाळी सकाळीच जेवणाआधी एक वाचून घेतलं. तर बघा, तुम्हाला जर हे करायचं असेल तर एक सकाळी किंवा सायंकाळी दोन्ही वेळी तुम्ही असं वाचन करू शकता. पण सकाळी देवपूजा झाली की लगेचच करणं शक्य असेल तर खूप चांगलं. त्यानंतर सायंकाळी हातपाय तोंड स्वच्छ धुवा, नंतर देवाला दिवा अगरबत्ती लावा आणि मग पुन्हा एक असं पारायण करून घ्या.
अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगन सदृशं तत्त्वमस्याधिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्ताण्डरक्तवर्णपद्यनेत्रस्वास्यवदनं कंथाटोपीचमालादण्डकमण्डलुधरकट्याङ्कररक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि माम पाहि माम पाहि माम.
भक्त हो, 31 मार्च स्वामी प्रकट दिनानिमित्त तुम्ही कोणत्या सेवा सुरू केलेल्या आहेत मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर सर्वांनी एकदा कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण प्रत्येक भक्ताच्या प्रश्नाचे उत्तर आणि महाराजांकडून जी काही आपण सेवा घेणार आहोत ती सेवा आपण नक्की तुमच्यापर्यंत पोहोच करू, म्हणजे तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागतील. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.